आले तर उशिरा येतील बा, सध्या तर काय नाही तसं.
अगेन्स्ट लाईट यायला हो कसं मागं सरकेल तेवढं. अगेन्स्ट लाईट घे. हे मला यायला प्रॉब्लेम, माझा पूर्ण व्हिडिओ खराब होते मागं सरकेल म्हणून मागं.
तुमचं न्यूज आहे, काय विषय?
नमस्कार, माझं नाव रणजितसिंह डिसले. प्राईज 2020 हा नुकताच जाहीर झालेला आहे आणि त्यासाठी भारतातला पुरस्कार मी राज्यभरातल्या आणि देशभरातल्या शिक्षकांसाठी आणि त्यांच्या सोबत काम करणाऱ्या मुलांसाठी, मुलांच्या वतीनं स्वीकारतो आहे. हा पुरस्कार इतरांसाठी देखील प्रेरणादायी ठरावा अशीच मला मनोमन इच्छा आहे, ज्याच्यामुळे अनेक जे शिक्षक वाडी वस्तीवरती काम करतात, अतिशय कडथर परिस्थितीमध्ये काम करतात, तर त्यांना देखील आपल्या कामाची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील घेतली जाऊ शकते, हा विश्वास या पुरस्कारामुळे मिळालेला आहे. अशा अनेक शिक्षकांच्या प्रतिक्रिया देखील मिळत आहेत. हा जो शिक्षण क्षेत्रातला नोबेल मानला जाणारा पुरस्कार आहे, हा पुरस्कार QR coded पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीसाठी दिला गेला, ज्यामुळं आम्ही आमच्या शाळेतल्या मुलींच्या उपस्थितीचं प्रमाण हे 100% पर्यंत राखण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत आणि जे गावातले बालविवाहाचं प्रमाण होतं ते आता आम्ही 0%पर्यंत आणलेलं आहे. तर या दोन महत्त्वाच्या अचिव्हमेंटकरिता आणि त्याच्यासाठी टेक्नॉलॉजीचा कशा पद्धतीनं नाविन्यपूर्ण पद्धतीनं वापर करण्यात आला याचा विचार करून या अवॉर्डकरिता हे अवॉर्ड आम्हाला मिळालेला आहे. अर्थात हा पुरस्कार मी माझ्या सोबत जे टॉप 10 टीचर्स होते त्यांच्याशी देखील शेअर करतो आहे. त्यातला 50% वाटा मी त्यांनाच त्यांच्यासोबत त्यांनाच दिलेला आहे. त्याच्यामुळे मला इतरही देशातल्या मुलांपर्यंत त्यांच्या शिक्षणाच्या प्रगत किंवा गुणवत्तापूर्ण शिक्षण त्यांना मिळेल याच्यासाठी मला स्वतःचं योगदान त्यामध्ये देता येतं, याचा मला आनंदच आहे. कारण मला असं वाटतं की the world is my classroom, हे जगच माझं क्लासरूम आहे. एका विशिष्ट वर्गापुरता किंवा शाळेपुरता मी मर्यादित नाही आहे. त्याच्यामुळे त्याही 10 देशातल्या 10 शिक्षकांसोबत काम करून त्याही देशातल्या मुलांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी काम करण्याची संधी या निमित्ताने मला मिळते आहे.
तुमचं न्यूज आहे, काय विषय?